आज बारामती माननीय प्रांत अधिकारी साहेब यांना भटके विमुक्त विकास परिषद यांच्यामार्फत जे भटके विमुक्त समुदाय बारामतीमध्ये आहे, त्या वडार असेल, पारधी असेल, कैकाडे असेल, रामोशी असेल, नंदीवाले असेल, अशा काही समुदायांना रेशन कार्ड, मतदान कार्ड आणि आधार कार्ड अशी जातीचे दाखले अशी कागदपत्र नाहीत. याबाबत आम्ही माननीय प्रांताधिकाऱ्यांना एक निवेदन देऊन मानाजीनगर येथे कॅम्प आयोजित करावा आणि या समुदायाला कागदपत्र वाटप करावा अशी विनंती केली. त्यासाठी भटके विमुक्त विकास परिषदेने 550 जणांचं सर्वेक्षण करून कुठल्या कार्यकर्त्यांना काही कागदपत्र नाहीत याची माहिती आम्ही त्यांना दिलेली आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की या समुदायाला आपण कागदपत्र देऊन त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी प्रयत्न करावा. साहेबांनी आमच्या विनंतीला मान देऊन नक्कीच याविषयी आपण लवकरच कार्यक्रम घेऊ असं निश्चित केलेलं आहे. धन्यवाद.